अ, सुधाकर पतंगराव. आपण आज अ, चर्चा करणार आहोत की रेल्वेच्या गर्दीवर नियंत्रण कसं मिळवता येईल. मुंबई आणि उपनगरात उदरनिर्वाहासाठी कर्जत, खोपोली, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, कर्जत, कसारा म्हणजे आसनगाव, टिटवाळा, आंबिवली, शहाड, कल्याण अशा वेगवेगळ्या पंचक्रोशीतून रेल्वेने प्रवास करून आपल्या उदरनिर्वाहासाठी मुंबई मुंबई उपनगरामध्ये सर्व प्रवासी हे आपला जीव मुठीत धरून प्रवास करत असतात. आणि अशा वेळेला आज जर बघायला गेलो तर एखादी गाडी ती टिटवाळा असू दे, कर्जत कसारा असू दे, बदलापूर किंवा ह्या भागातल्या कुठल्याही गाड्या जर बघितल्या तर रेल्वे लोकल ही प्लॅटफॉर्मला थांबायच्या अगोदर लोक धावत्या गाडीमध्येच आतमध्ये प्रवास करत असतात. म्हणजे गाडी थांबायच्या अगोदरच लोक चढायला सुरुवात करतात आणि एवढ्या प्रचंड वेगाने चढतात की गाडी थांबायच्या आत गाडी पूर्णपणे भरलेली असते. आणि अशा वेळेला वृद्ध असतील, गरोदर महिला असतील, विद्यार्थी असतील, अशा लोकांनी उतरायचं कसं हाही प्रश्नच आहे. म्हणजे गाडी थांबायच्या आत पूर्णपणे भरल्यानंतर त्या लोकांना उतरताही येत नाहीये, एवढी प्रचंड गर्दी या मुंबई आणि उपनगरात झालेली आहे. आपण जर बघायला गेलो तर आजच्याच्या घडीला जर जो वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, तीस मिनिटं, चाळीस मिनिटाचा जो गॅप आहे गाड्यांचा, त्याच्यासाठी पहिलं कारण हे आहे की गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी लोकलची संख्या वाढवायला पाहिजे. दर दहा मिनिटांनी एक गाडी असायला पाहिजे. हे एक मुख्य कारण झालं गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गाड्यांची फ्रिक्वेन्सी वाढवायला पाहिजे. त्याचबरोबर सगळ्या ट्रेन नंबर दोन ह्या पंधरा डब्याच्या करायला पाहिजे. त्यासाठी ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मची लांबी आहे ही लांबी ही वाढवायला पाहिजे. सगळ्या गाड्या ह्या पंधरा डब्याच्या करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी मदत होईल. तिसरं कारण हे आहे की एकाच वेळेला पीक अवर्समध्ये सकाळच्या सत्रामध्ये सगळेच जण प्रवास करत असतात, त्यामुळे कामकाजाच्या वेळा आहेत. नंबर तीन, ह्या कामकाजाच्या वेळा ह्या बदलायला हव्या. प्रायव्हेट सेक्टरवाल्यांना जर थोडंसं उशिराने जर बोलवलं तर नक्कीच सगळ्यांच्या ड्युटी मोस्टली नऊ वाजताच्या वगैरे असतात, नऊ ते दहा, आणि सगळेच लोक संध्याकाळी सहा ते सात वाजता सुटत असतात आणि त्यामुळे सगळेजण सकाळी मुंबई उपनगरात कमीत कमी एक ते दीड तासाचा प्रवास असतो आणि सगळेजण सात आठ नऊ वाजेपर्यंत पीक अवर्स असतो. तर कामकाजाच्या वेळा जर बदलल्या, प्रायव्हेट सेक्टरला थोडंसं अकरा वाजता वगैरे बोलवलं आणि गव्हर्नमेंट सेक्टरवाले दहा वाजता जातात, तर मे बी थोडासा फरक होईल. आणि जे अगदीच आपण बघायला गेलो तर कॉल सेंटर आहे किंवा काही ऑफिसेस आहेत हे मुंबई, नवी मुंबई साईडला किंवा बांद्रा बीकेसी साईडला वगैरे आहेत, तर जर त्या ते ऑफिसेस आहेत हे डोंबिवली साईडला किंवा बदलापूर साईडला जर शिफ्ट केले गेले तर, किंवा टिटवाळा असेल ह्या साईडला जर ते त्याचे ऑफिसेस असली तर नक्कीच ह्या गर्दीमध्ये नियंत्रण ठेवता येईल. चौथा मुद्दा आहे गर्दीवरती नियंत्रण करण्यासाठी की महिलांच्या स्पेशल गाड्या या वाढवायला पाहिजेत. कमीत कमी दर एक तासांनी महिला स्पेशल असायला हवी, ज्याच्यामध्ये महिला आणि विद्यार्थी यांना प्रवास करता येईल. कारण आज पुरुषाच्याच बरोबरीला खांद्याला खांदा लावून महिलाही तेवढ्याच ताकदीने उदरनिर्वाहासाठी मुंबई आणि उपनगरात नोकरी धंद्यासाठी जात असतात. त्याही तेवढ्या पुढाकाराने आज सगळ्या क्षेत्रामध्ये उच्चस्तरीय अभ्यास करून त्याही तेवढ्याच प्रमाणामध्ये आज प्रवास करत असतात, त्याही नोकरीसाठी जात असतात, तर त्यांच्यासाठी स्पेशल गाडी असायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, पाचवा मुद्दा आहे की जर आपल्याला ट्रेनमध्ये जे ठाणा कर्जत, ठाणा बदलापूर किंवा ठाणा कर्जत कसारा, ठाणा टिटवाळा अशा जर शटल सेवा जर चालू केल्या तर नक्कीच ती जी गर्दी आहे ती नियंत्रणात येईल आणि लोकांना जास्तीत जास्त लोकांना मुंबई उपनगरामध्ये प्रवास करता येईल. अशा पद्धतीने जर थोडंसं ह्या पाच गोष्टींवरती जर रेल्वेने नियंत्रण ठेवलं तर नक्कीच आपल्याला ह्या गर्दीवरती नियंत्रण करता येईल. रेल्वे प्रशासनाने या पाच गोष्टींचा नक्की विचार करावा आणि रेल्वेच्या या गर्दीवरती नियंत्रण मिळवून जे होणारे अपघात आहेत ते टाळता येतील, लोकांना नाहक त्रास होतोय तो टाळता येईल आणि लोकांच्या सुखाचा आणि समाधानाचा प्रवास, सुखकर प्रवासासाठी नक्कीच प्रवाशांना मदत होईल.